Hello Phaltan, आवाज जनतेचा. प्रभाग दौऱ्यावर भगवंत खुबा यांची काँग्रेसवर टीका. संविधानाच्या मुद्द्यावर स्पष्ट भूमिका.
फक्त त्यांचा सरकार नारा द्यावावं, विशेष करून दीनदलितांच्या बद्दल नारा द्यावा, गोरगरिबांच्या बद्दल नारा द्यावा, फक्त नारा देऊन दिशाभूल करून चुनावमध्ये मत घेऊन सत्तेत यायचं एकमात्र त्यांचा उद्देश होता. ज्या स्वातंत्र्यापूर्वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून द्यावं, स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये पण त्यांचं योगदान आपण विसरू शकत नाहीये. स्वातंत्र्यानंतर जवाहरलाल नेहरूच्या सरकारमध्ये मंत्रिमंडळात होते. मंत्रिमंडळात त्यांच्यासोबत काँग्रेस पार्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवनपर्यंत कसे त्यांनी व्यवहार केले, व्यवहार म्हणण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोबत दुर्व्यवहार केले. जेव्हा त्यांनी इलेक्शनला थांबत होते तर त्यांच्या विरोधात काम करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला पाडवायचं काम चुनावमध्ये स्वतः काँग्रेस पक्षाने केले. बऱ्याच वेळास त्यांना जे दुःख झाले होते त्या प्रकट स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या पुस्तकामध्ये, जीवनचरित्रमध्ये काँग्रेस एक असं एक दुष्ट पक्ष आहे, पार्टी आहे, ते संपवायला पाहिजे होतं. अनेक विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने व्यक्त केले होते. पण देशामध्ये गरिबी आणि गरिबीचं कुठलाही जात धर्म असो, फार मजबुरीनं जीवन करावं लागतं. त्याकरता दलित समाज, गरीब समाज काँग्रेसला एकमुष्ट विश्वास केला, पण विश्वासाप्रमाणे ते समाजाला काँग्रेसने न्याय दिला नाहीये. हे इतिहास सांगतो, मी सांगत नाही, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा नेता म्हणून मी सांगत नाही. बऱ्याच वेळास त्यांना अपमान केले, चुनावामध्ये पराभव केले, पण भारतीय जनता पार्टी नरेंद्रभाई मोदीजी देशाचा पंतप्रधान झाल्यानंतर पंचतीर्थस्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मस्थळ मध्य प्रदेशचे माऊ, दीक्षास्थळ नागपूर, इंग्लंडमध्ये शिक्षण घेताना राहिलेला घर, दिल्लीत आंबेडकर संविधान आपल्या भवन आणि चैतन्यभूमी मुंबई. जर एवढे प्रेम असतील बाबासाहेबांच्यावर आणि दलित समाजांच्यावर, तर काँग्रेस देशाच्या नेतृत्व 56 सालमध्ये करू शकत होतं, पण कधीच केलं नाहीये आणि दलित समाजाला फक्त वोट बँक म्हणून वापर केलेला आहे. आम्ही सत्तेमध्ये आल्याबरोबर 2 वर्षाच्या आत ह्या पंच पुण्यक्षेत्र आपण केलेलं आहे, तुमच्या समोरच आहे. पण भारतात राजकीय परिस्थिती, भारतीय जनता पार्टी CAA आणला, ज्या पाकिस्तानामध्ये, ज्या बांगलादेशामध्ये, ज्या अफगाणिस्तानामध्ये गैर मुसलमान दलित हो, शीख हो, जैन हो, हिंदू हो, बौद्ध हो, ज्या राष्ट्रामध्ये त्यांचं सुरक्षा नाही, स्वातंत्र्यपूर्वमध्ये पाकिस्तानमध्ये गैर मुसलमानाची संख्या जवळपास 24% होतं. आज गैर मुसलमानाची संख्या तिथे 1% आलं. एकतर हत्या केली असेल, नाहीतर धर्म परिवर्तन केलं असेल, पण त्याकरता त्या देशामध्ये गैर मुसलमानाला त्रास होत असेल किंवा त्यांना असुरक्षित महसूस होत असेल, तर भारतामध्ये येऊन इथलं सिटिझनशिप घेण्याकरता कानून दिले, तर हे फक्त गैर मुसलमानासाठी दिलेले आहे. तर असेच भारतामध्ये पण काँग्रेस आणि त्यांचा मित्रपक्ष संविधान बदलते. मी काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षाला मी ह्या व्यासपीठावरून विचारू इच्छित शकतो, काँग्रेस ह्याच्यामध्ये मॉडिफिकेशन, अमेंडमेंट जवळपास 90 टाइम्स केलेले आहेत, 90 वेळेस केलेले आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी एकाही वेळा ह्याच्यामध्ये अमेंडमेंट केले नाही. आता काल परवा आठवड्यात अमेरिकेत जाऊन राहुल गांधी सांगतो की भारतात जोपर्यंत आरक्षण राहतो तोपर्यंत देशाचे उज्ज्वल भविष्य नाही. सगळं प्रबुद्ध दलित बंधू आहोत, ह्या विषयावरती सत्यासत्याचे आलोचना व्हायला पाहिजे. ह्याचा अर्थ ह्या देशाला आरक्षण कोणाला दिलं जाईल? रिझर्वेशन दीन दलितांना. कशासाठी? बरोबरी आणण्यासाठी. जोपर्यंत देशामध्ये सर्व जाती, धर्म, पंथ, वर्ग समान होऊ शकत नाहीये तोपर्यंत अति आवश्यक आरक्षणची जरुरी आहे. आणि पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी 5 वर्षापूर्वी जेव्हा दुसऱ्या वेळेस पंतप्रधानांची नियुक्ती झाली त्यावेळेस आजपर्यंत इतिहासामध्ये कुठलाही पंतप्रधान संविधानाला नतमस्तक केलेलं उदाहरण नाही.
सेंट्रल हॉलमध्ये, जे हॉलमध्ये बसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजीने संविधान लिहिले होते, त्या हॉलमध्ये, सेंट्रल हॉलमधून संविधानाला नतमस्तक करून माझा जोपर्यंत सार्वजनिक जीवनामध्ये आणि ह्या पदवर असतो तोपर्यंत माझ्या सरकारचे धर्मग्रंथ केवळ और केवळ हे संविधान आहे. कुठलाही मुख्यमंत्री असो या प्रधानमंत्री असो, कधीच हे इतिहासामध्ये केलं नाही. चुनाव आलं तर काँग्रेसचा नारा, भारतीय जनता पार्टी संविधान बदलतंय, आरक्षण काढतंय. बाबा, तुम्ही काढणार आहोत, तुम्ही बदलणार आहोत. जर तुम्ही दीन दलितांचा वर अगर तेवढं प्रेम असेल तर जम्मू काश्मीरमध्ये 370 लागू होती, तिथलं दीन दलितांना शेष आरक्षण तिथं मिळू शकत नव्हतं. आत्ता भारतीय जनता पार्टी 370 काढल्यानंतर तिथले दलित बंधूंना आज आरक्षण मिळू लागले. जर आजपर्यंत तुम्ही का ते तिथं काढले नाही? उलट तुम्ही आज बी तुमचं चुनावच्या मॅनिफेस्टोमध्ये 370 लागू करतो म्हटलं, याचा अर्थ जम्मू काश्मीरमध्ये असलेले दलित बंधूंचा या आरक्षणा माध्यमातून वंचित करायचा तुमचा प्रयत्न चालू आहे. आणि चुनावचा पूर्व सारखा चुनावच्या सभेमध्ये राहुल गांधी संविधानाचं पुस्तक घेऊन आम्ही संरक्षण करतो. संविधानाचं संरक्षण करायचे असेल तर तुम्ही 1977मध्ये 75मध्ये इमर्जन्सी लागू करत नसते. तुम्ही जर संविधानाचं रक्षण करायचे रखवाला असते तर देशामध्ये जवळपास 96 वेळ राज्य सरकारला 356 आर्टिकल लावून तुम्ही बरखास्त केले, गरिबीचे नारे दिले, पण तुमच्या कार्यकाळात गरिबी हटले नाही. फक्त 10 वर्ष मोदी साहेबांच्या कार्यकाळात 25 कोटी गरिबांचा रेखाखाली असलेले गरीब वर उचललेले काम जर कोणी केले असेल तर भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी सरकारने केले. त्याकरता बंधूंनो बराच विषय आहे. माझं एकच विनंती आहे, जेव्हा आर्टिकल 370 राज्यसभा पास होत होतं तेव्हा 2 जम्मू काश्मीरचे अल्पसंख्याक राज्यसभा सदस्य अक्षरशः माझ्या डोळ्यासमोर संविधान असं फाडले त्यांनी. पण दुःखाची गोष्ट आहे, देशामध्ये त्याचा चर्चा कुठंच झाला नाही, कुठेच झाला नाहीये. पण मी दलित बंधूला विनंती करतो, विशेष करून प्रबुद्ध आणि समाजाचे नेतृत्व करणारे दलित बंधू, बराच विषय भारतीय जनता पार्टीच्या अगेन्स्टमध्ये नेरेटिव्ह काँग्रेस पार्टी बी करत आहे आणि त्याला दलित समाज सहज प्रमाणानं त्याला मानतो. तर खरं खरं विषय, वस्तुस्थिती आणि सत्यासत्यते चर्चा व्हावं हे माझ्या विनंती करून आज तुम्ही सहज भेटामध्ये तुम्ही एवढा प्रेम दिला, तुम्ही स्वागत आणि सन्मान केले, सर्वांना मी मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद देऊन माझे दोन गोष्ट संपितो. जय भीम, जय भारत.
अशा नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या हॅलो फलटण या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.